मालेगाव परिसरातील 3.5 वर्षाच्या चिमुकलीवर झालेल्या क्रूर अत्याचारानंतर संपूर्ण महाराष्ट्र एका निर्णयाची वाट पाहत होता. अखेर 10 दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आज न्यायालयीन कार्यवाहीत मोठा टप्पा पार पडला. कोर्टातील वातावरण, आरोपीची मानसिक अवस्था आणि लोकांची प्रतिक्रिया सगळंच ताणाने भरलेलं होतं. चला जाणून घेऊया संपूर्ण घडामोडी. मालेगावपासून थोड्याच अंतरावर असलेलं डोंगराय हे छोटंसं शांत गाव. 17 नोव्हेंबरचा दिवस इथल्या लोकांना कधीच विसरता येणार नाही. दुपारपर्यंत सगळं नेहमीसारखं होतं. मुलं खेळत होती, घरकाम सुरू होतं. पण त्याच वेळी एक अशी घटना घडली जी पाहून गावाचा जीव थरथरला. घरासमोर खेळणारी 3.5 वर्षांची चिमुकली अचानक दिसेनाशी झाली. पहिल्यांदा घरच्यांना वाटलं शेजारीच असेल, पण काही मिनिटातच घाबरलेले कुटुंबीय आणि गावकरी शोधण्यासाठी निघाले. काही अंतरावर सापडलेलं दृश्य इतकं भीषण होतं की कोणाच्याही पायाखालची जमीन सरकावी. ही फक्त गुन्ह्याची घटना नव्हती, मनुष्यत्वाला हादरवणारी वेदना होती. तपासात संशय एका युवकावर गेला, जो गावात बांधकाम काम करत होता. लोकांनी त्याच्यावर विश्वास दाखवला होता. घरच्यांनी त्याला जेवायला बोलावणं, मदत करणं, पण त्या व्यक्तीवर संशय येताच गावचा संताप अनावर झाला. संध्याकाळपर्यंत शेकडो लोक गावात जमा झाले. महिला संघटना, सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक नेते सगळ्यांनी कठोर कारवाईची मागणी केली. पोलिसांनी त्वरित संशयिताला ताब्यात घेतलं आणि पहिली सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे झाली. तपासासाठी आरोपीला पोलीस कोठडी देण्यात आली, पण लोकांची मागणी एक न्याय त्वरित हवा. राज्यभरातून या घटनेवर तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या. सोशल मीडियावर न्यायासाठी जन आवाज उठला. चिमुकलीच्या आईवडिलांची अवस्था बघून कोणाचेही डोळे पाणावतील अशी होती. सरकारनं तातडीने आर्थिक मदत जाहीर केली, पण त्या जखमेवर कोणताही मलम नव्हता. इतक्यात तपास सुरू असतानाच दुसरी एक हादरवणारी घटना मालेगावात घडली. केवळ 10 दिवसानंतर एका अल्पवयीन मतिमंद मुलीवर निर्जन स्थळी अत्याचार झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली. यावेळी आरोपी अंदाजे 55 वर्षांचा होता. दुसरी घटना समोर आल्यानंतर मालेगावात आक्रोश उसळला. लोकांनी संतप्तपणे विचारलं, पहिल्या प्रकरणाचा निकाल लागायचा बाकी आहे आणि ही दुसरी घटना? हे थांबणार कधी? पोलिसांनी दुसऱ्या संशयितालाही ताब्यात घेतलं, पण लोकांचा राग ओसरणार नव्हता. त्यांनी एका स्वरात मागणी केली, पहिल्या प्रकरणात कठोर निर्णय घ्या, विलंब नको. दोन गंभीर घटना सलग घडल्याने राज्य सरकार, पोलीस विभाग, महिला व बालविकास विभाग ऑल ॲक्शन मोडमध्ये आले. या वाढत्या रोषामुळे पहिल्या प्रकरणाच्या सुनावणीला प्रचंड वेग आला.
राज्यभरातील वकील संघटनांनी अभूतपूर्व निर्णय घेतला. या प्रकरणातील आरोपीचे वकीलपत्र कोणताही वकील स्वीकारणार नाही. हा निर्णय कायदेशीर प्रक्रियेतील गंभीर टप्पा होता. आरोपीने सरकारी वकील मिळावा अशी मागणी केली, परंतु वातावरण अत्यंत ताणलेले होते. सुनावणीचा दिवस आला. कोर्ट परिसरात कडेकोट पोलीस सुरक्षा ठेवण्यात आली. आरोपीला कोर्टात आणण्यात आलं. सरकारी वकिलांनी पुरावे, तपासाची दिशा आणि घटनेचं गांभीर्य कोर्टासमोर मांडलं. कोर्टात उपस्थित लोकांच्या मते आरोपी शांत पण भयभीत दिसत होता. सर्व बाजू ऐकल्यानंतर न्यायालयाने महत्त्वाचा निर्णय घेतला. हा खटला फास्ट ट्रॅक प्रक्रियेतील सर्वोच्च प्राधान्य वर्गात टाकण्यात येईल. याचा अर्थ सुनावणी त्वरित, तारीख सलग, पुराव्यांची जलद पडताळणी आणि शेवटच्या निर्णयाकडे जलद वाटचाल. हा निर्णय ऐकताच डोंगराई गावात एक शांत उसासा पसरला. आता न्याय जवळ आला आहे. पीडित कुटुंबाला ही माहिती देण्यात आली. आईच्या अश्रूंनी लोक स्तब्ध झाले. ती म्हणाली, "माझी मुलगी परत येणार नाही, पण तिच्यासाठी न्याय मिळाला तर दुसरी कुणाची तरी मुलगी वाचेल." हा आवाज साऱ्या महाराष्ट्रात घुमला. दोन सलग घटनांनंतर राज्य सरकारने काही तातडीचे उपाय राबवले. संवेदनशील भागात सुरक्षा वाढवणे, साक्षीदारांचा संरक्षण कार्यक्रम, मुलांच्या सुरक्षेबाबत जनजागृती, फास्ट ट्रॅक कोर्टात वारंवार तारीखा, महिला व बालसुरक्षा विभागाच्या अतिरिक्त पावलं. वकील संघटनेचा निर्णयही लोकांचा आत्मविश्वास वाढवणारा ठरला, कारण त्यामुळे खटला अडवला जाणार नव्हता. आता महाराष्ट्रातील प्रत्येकाचे लक्ष एका दिशेला आहे, त्या चिमुकलीस न्याय कधी मिळणार? लोक म्हणतायत, ही फक्त सुरुवात आहे, न्याय मिळेपर्यंत विश्रांती नाही. आणि गावात आईच्या अश्रूंमध्ये, चिमुकलीच्या आठवणीत आजही एकच आवाज घुमतो, न्याय हवा आणि तो मिळणारच.